दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नुकत्याच लोकसभा निवडणुका पार पडल्या. लोकसभा निवडणुकांमध्ये सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, यांच्यातील आपण राजकारण बघितलं, यांच्यातील नाराजी बघितली आणि इथल्या जनतेनं ठरवलं आणि इथल्या जनतेनं अपक्ष उमेदवार माननीय आत्ताचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील यांना निवडून दिलं. आणि हे सर्व असताना आता महाविकास आघाडी असेल, महायुती असेल आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुका असतील, यामध्ये आता थोडी चुरस पाहायला मिळत आहे. महायुतीमध्ये थोडे प्रतिस्पर्धी आहेत, मात्र महाविकास आघाडीमध्ये जर बघितलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, माननीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचा पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, या तिघांचे उमेदवार आता मैदानात उतरलेले आहेत आणि मैदानात ते आपापल्या पद्धतीनं कामही करत आहेत. मात्र सध्या मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये एक चर्चेचा विषय आहे आणि तो चर्चेचा विषय असा आहे, युवा नेते विज्ञान माने हे मात्र मिरज विधानसभा क्षेत्रात सक्रिय होताना दिसत आहेत. विज्ञान माने यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील अनेक गावांचा दौरा केलेला आहे, अनेक गावातील समस्या जाणून घेतलेल्या आहेत, तिथल्या लोकांशी त्यांचा संपर्क आलेला आहे आणि तिथल्या लोकांनीही त्यांना चांगलं पाठबळ दिलेलं आहे. आणि युवा कार्यकर्ते असतील, काही जुने जाणते कार्यकर्ते असतील, त्यांनी विज्ञान माने यांना अक्षरशः उचलून धरलेलं आहे आणि त्यांची अपेक्षा आहे, कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे की विज्ञान माने हेच महाविकास आघाडीचे विधानसभेचे उमेदवार असावेत. या संदर्भात चर्चा चालू आहे. या संदर्भात आपण सविस्तर चर्चा नंतरच्या काही भागामध्ये करणारच आहोत. मात्र एक प्रश्न तो नक्की आहे की महायुतीचा कोणताही उमेदवार असो, त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून विज्ञान माने यांचं नाव चर्चेत येतंय आणि ते नाव स्वतः विज्ञान माने यांनी घोषित केलेलं नाही, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मधून, त्यांच्या कामातून हे दिसून आलेलं आहे. जसं की महापूर असेल, महापुराच्या वेळेला त्यांनी केलेलं सहकार्य असेल, सामाजिक जे रस्त्याचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, म्हैसाळ योजनेसारख्या फार मोठ्या प्रश्नावर विज्ञान माने यांनी प्रकाश ज्योत टाकला होता. तसेच जनरल मोटर्सचं आंदोलन असेल आणि जनरल मोटर्सच्या कामगारांना न्याय देण्यापर्यंतचं काम हे विज्ञान माने यांच्या माध्यमातून मिरज विधानसभा मतदारसंघात झालं होतं. अनेक लोकांचा सपोर्ट विज्ञान माने यांच्याबरोबर आहे. आणि आपण जर पाहिलं तर विज्ञान माने यांची तरुणातील क्रेज असो, इतर नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या मधली जी त्यांची क्रेज आहे, जे त्यांचं व्यक्तिमत्व आहे ते अतिशय चांगलं, दर्जेदार आणि एक विकासाभिमुख काम करणारं नेतृत्व असं विज्ञान माने यांची ओळख तयार झालेली आहे. आणि ते मिरज मतदारसंघातील सर्व गावामध्ये अक्षरशः त्यांनी मिरज मतदारसंघातली प्रत्येक गाव ना गाव आपल्या कामातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे की बाबा मी प्रत्येक गावामध्ये काम केलेलं आहे. आणि जर तरुणांच्यामध्ये बघितलं तर तरुणांच्या खेळाचं व्यासपीठ तयार करून देणं असेल, शेतकऱ्यांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न असो किंवा म्हैसाळ योजनेचा प्रश्न असो, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळलेला आहे. आणि म्हणूनच कुठेतरी मिरज विधानसभा क्षेत्रातील जनता म्हणतीये की येणारा महाविकास आघाडीचा उमेदवार हे विज्ञान मानेच असले पाहिजेत, असं ते बोलत आहेत. आपण याची मालिका लावतोय आणि या मालिकेतला आज आपण पहिला व्हिडिओ करतोय. आणि विज्ञान माने यांनी कोणकोणती कामं केली, कोणत्या स्वरूपाची केली, त्यात अंगणवाडी सेविकांचा प्रश्न असतील, म्हैसाळ योजनेचा असेल, जनरल मोटर्स कामगारांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, सामान्य नागरिकांचा असेल, प्रत्येक प्रश्नाला विज्ञान माने यांनी कसा टच दिला आणि त्यात ते कसे सक्सेस झाले आणि ते उमेदवार म्हणून कसे पात्र आहेत हे आपण येणाऱ्या काही भागामध्ये बघणारच आहोत. तुर्तास मी इथंच थांबतोय.